नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी नौकरी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा महावितरण विभाग भरती प्रश्नसंच पाहणार आहोत. यामध्ये मुख्यतः आपण महावितरण व महापारेषणसाठी तांत्रिक प्रश्न या ठिकाणी पाहत आहोत. मित्रांनो, हे सर्वचे सर्व प्रश्न आपल्याला विद्युत सहाय्यक तांत्रिक सराव प्रश्न म्हणून घेण्यात आलेले आहेत. यामध्ये आपण महत्त्वाचे टेक्निकल प्रश्न आणि मराठी व्याकरणाचे महत्त्वाचे 5 ते 6 प्रश्न या व्हिडिओमध्ये आपण घेत आहोत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर PDF download करायची असेल तर मराठी नौकरी या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं WhatsApp channel देखील आहे. त्या दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करा. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या मराठी नौकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, विद्युत प्रवाह वाहणाऱ्या भागाला विरोध करणारा घटक खालीलपैकी कोणता असतो? मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर 3 ते 5 सेकंदामध्ये आपण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे कमेंट करून देण्याचा प्रयत्न करा, म्हणजे आपलं रिव्हिजन देखील याच व्हिडिओमध्ये होऊन जाईल. विद्युत प्रवाह वाहणाऱ्या भागाला विरोध करणारा घटक आहे तो कोणता आहे? तर त्याला म्हटलं जातं पर्याय क्रमांक 4, तर रेझिस्टन्स जो आहे तो आपलं या प्रश्नाचं उत्तर होणार आहे, ऑप्शन क्रमांक 4. यानंतरचा प्रश्न आहे पहा, इलेक्ट्रिकल एनर्जीचे कमर्शियल नाव डॅश आहे. या ठिकाणी काय विचारलं, इलेक्ट्रिकल एनर्जी जी आहे तर त्याचं कमर्शियल नाव आपल्याला विचारलेलं आहे आणि इलेक्ट्रिकल एनर्जीचं कमर्शियल नाव जे आहे ते आहे ऑप्शन क्रमांक 1, तर किलोवॅट आवर हे त्याचं कमर्शियल नाव असणार आहे. ऑप्शन क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, डॅश धातूची तार इलेक्ट्रिक आयर्नमध्ये हीटिंग कॉईल म्हणून वापरली जाते. मित्रांनो, हे प्रश्न जे आहेत आपले एक प्रकारे घरगुती असणारे प्रश्न आहेत आणि हे प्रश्न येणं आपल्याला गरजेचं आहे, कारण जे महावितरण आहे, महाट्रान्सको आहे, त्यामध्ये अशा पद्धतीचे प्रश्न हे खूप वेळा विचारण्यात आलेले आहेत आणि हे सर्वचे सर्व प्रश्न आपण टेक्निकल प्रश्न म्हणून घेत आहोत. डॅश धातूची तार म्हणजे कोणत्या धातूची तार इलेक्ट्रिक आयर्नमध्ये हीटिंग कॉईल म्हणून वापरली जाते, तर ती जी तार असते ती असते ऑप्शन क्रमांक 3 नायक्रोमची तार. ऑप्शन 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, वायरिंग इन्स्टॉलेशनचा इन्सुलेशन रेझिस्टन्स कोणत्या साधनाच्या सहाय्याने मोजला जातो? या ठिकाणी काय विचारलंय, वायरिंग इन्स्टॉलेशनचा इन्सुलेशन रेझिस्टन्स जो आहे तो कोणत्या डिव्हाइसने मोजला जातो? आणि हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, जे ITI मध्ये होत असतं पहा इलेक्ट्रिशियन, त्यामध्ये हा प्रश्न आपल्याला वारंवार विचारण्यात आलेला आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, तर त्याला मेगर असं म्हटलं जातं. लक्षात ठेवायचं, मेगर कशाला म्हटलं जातं, तर वायरिंग इन्स्टॉलेशनचा इन्सुलेशन रेझिस्टन्स मोजण्याचं जे साधन असतं तर ते असतं पहा मेगर. ऑप्शन क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे पहा, एनर्जी मीटरचा वेग नियंत्रित करण्यासाठी डॅश ही सर्वात सोपी पद्धत आहे. या ठिकाणी आपल्याला एक मेथड विचारलेली आहे. कशाची मेथड आहे तर एनर्जी मीटरचा वेग जो आहे तर तो नियंत्रित करण्यासाठी सर्वात सोपी असणारी जी पद्धत आहे तर ती कोणती आहे? ऑप्शन क्रमांक 4 ब्रेकिंग मॅग्नेट जे आहे त्याचं अंतर बदलणं ही सर्वात सोपी पद्धत आहे. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, एखाद्या कंडक्टरमधून इलेक्ट्रिक करंट पाठवत असता तारेत उष्णता निर्माण होते, या परिणामास विजेचे कोणते परिणाम म्हणून ओळखलं जातं? पहा या ठिकाणी आपल्याला एक प्रकारे व्याख्या विचारलेली आहे मित्रांनो. व्याख्या काय आहे तर एखाद्या कंडक्टरमधून इलेक्ट्रिक करंट पाठवत असता त्या तारेमध्ये उष्णता निर्माण होते, तर या परिणामास विजेचे कोणते परिणाम म्हणतात? तर याला म्हटलं जातं पहा ऑप्शन क्रमांक 3 तर उष्णताजन्य परिणाम म्हणून ओळखतात. पर्याय 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे, सिंगल फेज मोटारमध्ये स्टार्टिंग आणि ॲक्झिलरी वाइंडिंग कोणत्या ठिकाणी असते? या ठिकाणी पहा स्टार्टिंग आणि ॲक्झिलरी वाइंडिंग जे आहे तर ही कोणत्या ठिकाणी असते असा प्रश्न आहे, पण कशामध्ये? सिंगल फेज मोटारमध्ये. आणि ही जी वाइंडिंग असते ना तर ही असते पहा स्टेटरवरती. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या कामासाठी उच्च स्टार्टिंग टॉर्कची आवश्यकता असते? पहा काल असं खालीलपैकी कोणतं काम आहे की त्यामध्ये उच्च स्टार्टिंग टॉर्क जे आहे तर त्याची आवश्यकता असते? तर या ठिकाणी योग्य उत्तर काय असणार आहे आपलं? ऑप्शन क्रमांक 3 तर लोकोमोटिव्ह हे जे आहे तर यासाठी किंवा हे जे काम आहे लोकोमोटिव्ह त्यासाठी आपल्याला उच्च स्टार्टिंग टॉर्कची गरज असते. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, ॲसिडयुक्त पाण्यातून विजेचा करंट पाठविल्यास तो पाण्याचे विघटन घडवून आणतो, या क्रियेला काय म्हणतात? या ठिकाणी ही जी व्याख्या आहे तर ही रसायनशास्त्रावरची खूप महत्त्वाची एक व्याख्या आहे आणि हे आपल्याला दहावीचं जे विज्ञान आहे रसायनशास्त्र त्यामध्ये विचारण्यात आलेले आहे. ॲसिडयुक्त पाण्यामधून विजेचा करंट पाठवल्यास तो पाण्याचं विघटन घडवून आणतो, तर ही विघटन घडण्याची जी क्रिया आहे तिला काय म्हणून ओळखतात किंवा त्या क्रियेला काय म्हणतात? तर त्याला म्हटलं जातं ऑप्शन क्रमांक 4 डिपोलरायझर असं त्याला म्हटलं जातं. लक्षात ठेवा, डिपोलरायझर म्हणजे काय तर ॲसिडयुक्त पाण्यातून विजेचा करंट पाठवल्यानंतर तो करंट जो आहे तो पाण्याचं विघटन घडवून आणतो. ही जी क्रिया आहे या क्रियेला डिपोलरायझर असं म्हणून ओळखतात. पर्याय 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, रासायनिक प्रक्रियेमध्ये DC म्हणजे काय तर डायरेक्ट करंट, तर DC negative टोकाला जोडलेल्या इलेक्ट्रोडला काय म्हणतात? या ठिकाणी पहा इलेक्ट्रोडवरती प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी प्रश्न मित्रांनो थोडासा समजावून घ्या. रासायनिक प्रक्रिया जी असते तर त्यामध्ये DC negative टोकाला जोडलेल्या इलेक्ट्रोडला काय म्हणतात? तर त्याला काय म्हटलं जातं? त्याला कॅथोड असं म्हणून ओळखतात. पर्याय 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
प्रश्न 11वा आहे, इलेक्ट्रिक करंट वाहून नेण्यासाठी आवश्यक असलेल्या प्रेरणेस काय म्हणतात? इलेक्ट्रिक करंट वाहून नेण्यासाठी जी गरजेची असलेली जी प्रेरणा आहे त्या प्रेरणेला काय म्हणतात? तर तिला म्हटलं जातं इलेक्ट्रिक व्होल्टेज. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. मित्रांनो, येत्या 20 मेला आपले पेपर होणार आहेत, त्यासाठी लक्षात ठेवायचे सर्वांनी की आपण जास्तीत जास्त व्हिडिओ या चॅनलवरती घेऊन येत आहोत. यानंतरचा प्रश्न आहे, ज्या पदार्थात फार थोडे मुक्त इलेक्ट्रॉनिक्स असतात व संयुजा इलेक्ट्रॉनिक्स 4 असतात त्याला काय म्हणतात? प्रश्न थोडासा समजावून घ्या. ज्या पदार्थामध्ये फार थोडे मुक्त म्हणजे काय विचारले की फ्री इलेक्ट्रॉन्स असतात आणि संयुजा इलेक्ट्रॉनिक जे असतात ते 4 असतात, त्याला काय म्हणतात? तर त्याला म्हटलं जातं पर्याय क्रमांक 2, तर अर्धवाहक त्याला म्हणून ओळखतात. पर्याय 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, सरळ जाणाऱ्या सप्लायला दोन्ही बाजूने टॅप करून दुसरीकडे न्यायचा असल्यास डॅश जॉईंट वापरला जातो. या ठिकाणी जॉईंटवरती प्रश्न आहे आणि अशा पद्धतीचे प्रश्न आपण 5-6 प्रश्न घेतलेले आहेत मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा. सरळ जाणारा जो सप्लाय आहे त्याला दोन्ही बाजूने टॅप करून दुसरीकडे जर न्यायचा असेल तर कोणता जॉईंट वापरला जातो? तर त्या ठिकाणी मॅरिड जॉईंट जो आहे तो वापरण्यात येतो. पर्याय 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, इलेक्ट्रिकल करंट वाहत असताना कमीत कमी रोध करणाऱ्या पदार्थाला काय म्हणतात? पहा या ठिकाणी काय विचारले, इलेक्ट्रिक करंट वाहत असताना पण कमीत कमी विरोध करणारा जो पदार्थ आहे त्याला काय म्हणतात? मित्रांनो त्याला म्हटलं जातं ऑप्शन क्रमांक 3 गुड कंडक्टर. लक्षात ठेवा, गुड कंडक्टर कशाला म्हटलं जातं आणि बॅड कंडक्टर कशाला म्हटलं जातं? तर गुड कंडक्टर असतं की इलेक्ट्रिक करंट वाहत असताना कमी विरोध करणारे पदार्थ हे असतात गुड कंडक्टर. आणि बॅड कंडक्टर काय असतात की एखादा इलेक्ट्रिक करंट वाहत असताना त्याला विरोध करणारे जे काही पदार्थ असतात ते असतात पहा बॅड कंडक्टर. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, पदार्थाचे तापमान वाढल्यास रेझिस्टन्स वाढतो, अशा पदार्थाला काय म्हणतात? हे पहिलं वाक्य थोडंसं लक्षात ठेवा, हे जे आहे हे खूप महत्त्वाचं वाक्य आहे. पदार्थाचं जेव्हा तापमान वाढतं त्यावेळी त्या पदार्थाचा रेझिस्टन्स सुद्धा वाढतो आणि असे जे पदार्थ आहेत त्याला काय म्हणतात? तर त्याला म्हटलं जातं पर्याय क्रमांक 2 पॉझिटिव्ह टेम्परेचर कोइफिशियंट. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे, तांब्याच्या टर्मिनलला ॲल्युमिनियमची केबल जोडण्यासाठी कोणती योग्य पद्धत वापरली जाते? काय विचारलं आपल्याला? तांब्याचा टर्मिनल त्याला कशाची केबल जोडायची तर ॲल्युमिनियमची केबल जोडायची आहे, त्यासाठी सर्वात योग्य पद्धत कोणती वापरली जाते आणि ती जी पद्धत आहे त्या पद्धतीला क्रिम्पिंग म्हणून ओळखतात. पर्याय 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, लेड ॲसिड बॅटरी काम करीत असताना सुरक्षितता म्हणून नेहमी डॅशचा वापर केला जातो. या ठिकाणी ग्लासेस, हँड ग्लोव्ज आणि हेल्मेट हे 3 घटक दिलेले आहेत. त्यापैकी असा कोणता घटक आहे की जो लेड ॲसिड बॅटरीवरती काम करत असताना सिक्युरिटी म्हणून वापरला जातो? आणि ते जे आहेत ते आहे तो पर्याय क्रमांक 1, तर ग्लासेस म्हणजे जे चष्मे असतात ते वापरले जातात. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 18 आहे, मूलद्रव्यांचे लहानात लहान कण ज्यामध्ये त्यांचे सर्व गुणधर्म आढळतात त्याला डॅश म्हणतात. मित्रांनो, हा जो प्रश्न आहे हा रसायनशास्त्रावरती विचारलेला प्रश्न आहे आणि हा प्रश्न आपल्याला सातवीचं जे विज्ञान आहे त्यामध्ये सुद्धा हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. मूलद्रव्याचे लहानात लहान कण ज्यामध्ये त्याचे सर्व गुणधर्म आढळतात त्याला काय म्हणतात? तर त्याला म्हटलं जातं ऑप्शन क्रमांक 4, तर त्याला अणू म्हणून ओळखलं जातं. अणू म्हणजेच काय, तर ॲटम म्हणून ओळखलं जातं. कशाला, तर मूलद्रव्याचा लहानात लहान कण, त्या कणामध्ये त्याचे सर्व गुणधर्म आढळतात त्याला अणू म्हणून ओळखतात. पर्याय 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, सेकंडरी सेल हे खालीलपैकी कोणत्या दोन प्रकारचे असतात? या ठिकाणी पहा, प्रायमरी सेल आणि दुसरा जो आहे तो आहे सेकंडरी सेल. पण या ठिकाणी आपल्याला सेकंडरी सेलवरती प्रश्न विचारलेला आहे, तर ते देखील कोणत्या दोन प्रकारचे असतात? तर जे सेकंडरी सेल असतात ना, तर ते लेड ॲसिड सेल आणि निकेल आयर्न सेल म्हणून असतात. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यांचे कोणते दोन प्रकार आहेत पहा, लेड ॲसिड सेल आणि निकेल आयर्न सेल. पर्याय 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, एखादी सिंगल फेज मोटार कमी स्पीड देत असेल तर त्याचे कोणते कारण असू शकेल? या ठिकाणी 3 कारण दिलेले आहेत, त्यापैकी कोणतं कारण असू शकेल? जेव्हा एखादी जी सिंगल फेज मोटार आहे जर ती कमी स्पीड देत असेल तर त्याचं कारण काय असू शकतं? तर त्याचं मित्रांनो कारण असू शकतं पर्याय क्रमांक 4, तर वरीलपैकी कोणतेही. म्हणजे यामध्ये काय, सप्लाय व्होल्टेज कमी सुद्धा असू शकतो, फ्रिक्वेन्सी देखील त्याची कमी असू शकते किंवा ओव्हरलोड असताना चालू केली असेल तर हे तीनही जे कारण आहेत ना हे आपलं उत्तर होऊ शकतं. म्हणजेच पर्याय क्रमांक 4 आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होईल, वरीलपैकी कोणतंही. यानंतरचा प्रश्न आहे पहा, मुक्ताफळे उधळणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ ओळखायचा आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण 21 ते 25 हे जे 5 प्रश्न आहेत हे पूर्णपणे मराठी या विषयावरती घेतलेले आहेत, कारण मराठी विषय सुद्धा या ठिकाणी थोडासा महत्त्वाचा आहे. मुक्ताफळे उधळणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय होतो? तर याचा अर्थ आहे पर्याय क्रमांक 2, तर मूर्खासारखं बोलणं. पर्याय 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. पहा, मुक्ताफळे उधळणे म्हणजे काय, तर मूर्खासारखे बोलणे. याचा एखादा वाक्यात उपयोग करायचा झाला तर गंभीर विषयावर बैठकीत चर्चा सुरू असताना सुरेश मध्येच मुक्ताफळे उधळत होता. म्हणजेच काय, तर मध्येच तो मूर्खासारखं काहीतरी बोलत होता. पर्याय 2 आपलं या ठिकाणी उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत हा कोणता वाक्याचा प्रकार आहे? पहा या ठिकाणी वाक्य काय दिलं आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, तर हा जो आहे हा वाक्य प्रकार कोणता आहे? उत्तर आहे याचं पर्याय क्रमांक 3, तर याला विधानार्थी वाक्य म्हणतात. कशाला? सारे भारतीय माझे बांधव आहेत, कारण यामध्ये फक्त आणि फक्त विधान केलेलं आहे. आणि विधानार्थी वाक्य म्हणजे काय असतं लक्षात ठेवा, ज्या वाक्यामध्ये केवळ विधान केलेले असते त्याला विधानार्थी वाक्य म्हणतात. आणि अशा वाक्याची जी सुरुवात आहे ही कर्त्याने होते आणि त्याचा शेवट जो आहे तर तो पूर्ण विरामाने होत असतो. यामध्ये कोणतीही माहिती सांगणारं जे वाक्य आहे ते विधानार्थी वाक्य म्हणून ओळखलं जातं. पर्याय 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल, विधानार्थी वाक्य. यानंतरचा प्रश्न आहे पहा, खालील वाक्प्रचाराचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. वाक्प्रचार आहे जीवास जीव देणे, म्हणजे याचा अर्थ काय आहे? तर पहा, जीवास जीव देणे म्हणजे काय, तर अत्यंत काळजीपूर्वक एखाद्याला जपणं, त्याला म्हणतात जीवास जीव देणं. या ठिकाणी लक्षात ठेवा, जीवास जीव देणं, अत्यंत काळजीपूर्वक एखाद्याला जपणं. आभाळ कोसळणे म्हणजेच काय, तर मोठे संकट येणे. आणि जीवाला घोर लागणे म्हणजे खूप काळजी करणे. या ठिकाणी जीवाला घोर लागणे हा पुढचा शब्द आहे. या ठिकाणी उत्तर काय असणार आहे आपलं, पर्याय क्रमांक 4. यानंतरचा प्रश्न आहे, त्याच्याकडून चांगले कार्य घडले. अधोरेखित शब्दाची जात आपल्याला ओळखायची आहे. यामध्ये अधोरेखित केलेला शब्द जो आहे तर तो आहे कडून, तर या शब्दाची जात कोणती आहे? लक्षात ठेवा, याची जात आहे शब्दयोगी अव्यय. पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर होईल. यामध्ये पहा, शब्दयोगी अव्यय म्हणजे काय, जे शब्द नाम किंवा सर्वनाम यांना जोडून येऊन त्यांच्या वाक्यातील शब्दांशी संबंध दर्शवतात अशांना शब्दयोगी अव्यय असं म्हणतात. म्हणजेच पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. या व्हिडिओचा आपला शेवटचा प्रश्न आहे पहा, प्रश्न क्रमांक 25, खालील वाक्यातील भाववाचक नाम आपल्याला ओळखायचं आहे. यामध्ये वाक्य आहे गुलामगिरी सहन करू नये, तर या वाक्यामधील भाववाचक नाम आपल्याला विचारलेलं आहे. आणि मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला पोलीस भरतीमध्ये झालेला होता, हा प्रश्न आपल्याला म्हाडा भरतीमध्ये झालेला आहे, हा प्रश्न आपल्याला TET भरतीमध्ये सुद्धा झालेला आहे. तर वाक्य जे आहे गुलामगिरी सहन करू नये याच्यातील भाववाचक जे नाम आहे ते आहे पर्याय क्रमांक 2, तर गुलामगिरी हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. याचे काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत, तर पॉईंटमध्ये पहा, पहिल्यांदा पाहूया आपण डेफिनेशन. भाववाचक नाम म्हणजे काय, तर वस्तू किंवा प्राणी यांच्या अंगी असलेले गुण, भाव आणि धर्म यांना व्यक्त करणारा शब्द असतो पहा भाववाचक नाम. यामध्ये उदाहरण जर घ्यायचं झालं तर गुलामगिरी आहे, सभ्यता आहे, उदारता आहे आणि माणुसकी आहे. म्हणजेच या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे, ऑप्शन क्रमांक 2. तर मित्रांनो, हे होते आपले महत्त्वाचे 25 प्रश्न. या 25 पैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या मराठी नौकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. प्रत्येक व्हिडिओची PDF अगदी आपल्याला फ्रीमध्ये प्रोव्हाइड केलेली आहे, तर त्यासाठी आपलं चॅनल जॉईन करा, टेलिग्राम चॅनल, तर त्याचं नाव आहे मराठी नौकरी, त्याची देखील लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.